सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी काय द्यायचं, नाश्त्याला काय करायचं असा रोजचाच प्रश्न असतो. तर अगदी साधी सोपी पटकन होणारा आज आपण पाहणार आहोत मस्त लच्छा पराठा. तर हा मसाला लच्छा पराठा जर तुम्ही करताल तर भाजीचीही गरज पडणार नाही. शिवाय फक्त दही किंवा साधी शेंगदाणा चटणी, टोमॅटो सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर लच्छा पराठा करण्यासाठी सुरुवातीला आपण पीठ तिंबून घेऊया. तर इथे मी 3 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा मीठ टाकून नेहमीच्या चपातीच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ जे आहे अगदी पातळ करायचं नाही आणि अगदी घट्ट करायचं नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे चपातीचं पीठ तिंबून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि झाकून साधारण 5 मिनटं बाजूला ठेवूया, म्हणजे पीठ छान भिजेल. तर पीठ भिजेपर्यंत आपण मसाला लच्छा पराठ्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर हा जो मसाला आहे तुम्ही आदल्या दिवशी जरी करून ठेवलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी पावडर मसाल्यामध्ये घेतलेला आहे 2 चमचे इतकं धने पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि रेग्युलरची लाल मिरची पावडर अर्धा चमचा. तर बेडगी मिरची पावडर घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण लच्छा पराठ्याला मस्त रंग येतो. सोबतच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला. या ठिकाणी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकता. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. मुलांना मस्त आवडीचा पदार्थ करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे मॅगी मसाला साधारण 2 चमचे. सोबतच मस्त खमंग फ्लेवर येण्यासाठी 1 चमचाभर कसुरी मेथी हातावर क्रश करून यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला बाजूला ठेवूया. पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. एकदा व्यवस्थित तिंबून घेऊया आणि सोबतच इथे मी गव्हाचं पीठ आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर नेहमीच्या चपातीसारखं आपल्याला एक पिठाचा गोळा घेऊन छान पेढ्याप्रमाणे तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे चपाती लाटून घ्यायचं आहे. घडी वगैरे नाही पाडलं तरीही चालतो. चपाती लाटते वेळेस आपल्याला अगदी पातळ अशी लाटून घ्यायचं आहे, जमेल तेवढं पातळ हे लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आकार कसाही असो काही हरकत नाही, कारण आपण याला घडी पाडणार आहोत. त्यानंतर आपल्याला लच्छा पराठा करून घ्यायचा आहे, त्यासाठी आकार कसाही आला तरी काही हरकत नाही, फक्त याला आपल्याला जमेल तेवढं पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इतपत हे पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला छान असं हे पोळी पलटून घ्यायची आहे. पूर्ण लाटणं झाल्यानंतर एकदा पूर्ण पलटून घ्यायचं, नाहीतर त्याच पद्धतीने जर तुम्ही लच्छा पराठा करताल तर खाली चिटकून बसू शकते. तर या ठिकाणी व्यवस्थित असं लाटून घेतल्यानंतर आता वरतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
तर तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही लावू शकता. आणि तयार करून घेतलेला मसाला यावर सगळीकडून पसरून घ्यायचा आहे. हाताने छान व्यवस्थित एकसारखं पसरून घेतल्यानंतर वरतून इथे मी टाकत आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता ह्या चपातीला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. लहानपणी आपण ज्या पद्धतीने पेपर पंखा तयार करत होतो त्याच पद्धतीने या चपातीला आपल्याला घड्या पाडायच्या आहेत किंवा साडीला ज्या पद्धतीने आपण मिऱ्या घालतो त्याच पद्धतीने हे चपातीला घडी पाडायची आहे. या पद्धतीने लांब अशी घडी केल्यानंतर पूर्ण प्लेटा एकाजवळ करून घ्यायचं. त्यानंतर याला अशा पद्धतीने गोल रोल करून घ्यायचं आणि त्याचा जो टोक आहे त्याला या पद्धतीने चिटकून टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला हलक्या हाताने याला पराठा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, याच्या घड्या पाडल्यानंतर अगदी जोर देऊन याचा पराठा करायचा नाही, नाहीतर सगळ्या जे लेयर्स आहेत ते दबून जातात आणि भाजल्यानंतर सुद्धा ते व्यवस्थित वर येणार नाहीत. तर इथे आपला हा पराठा झालेला आहे. त्याच पद्धतीने सगळे पराठे तयार करून घ्यायचे आहे. एक 2-3 पराठे तयार करून जरी तुम्ही एकदा भाजलं तरीही चालतो. दुसरी चपाती सुद्धा छान पातळ अशी लाटून घेतलेली आहे. वरतून तेल लावून घेतलेले आहे. सगळीकडून तेल पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं जे मसाला आहे या पद्धतीने सगळीकडून पसरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि इथे ह्या पराठ्याची घडी पाडत आहे. तर लक्षात ठेवा, या पद्धतीने आपण जर व्यवस्थित अशा घड्या पाडल्या तर लच्छा पराठ्याचे लेयर्स व्यवस्थित सुटतात आणि छान लच्छेदार हा पराठा दिसतो. तर तयार करते वेळेस घाई गडबड करायची नाही, एकसारखं हे प्लेटा पाडून घ्यायचे आहेत किंवा घड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या पद्धतीने सगळ्या घड्या एकसारखं एका ठिकाणी करून घ्यायचं आहे आणि त्याला या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. तर याचा टोकाचा जो भाग आहे ते छान व्यवस्थित याला चिटकून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ टाकून व्यवस्थित हे पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा लाटते वेळेस मध्यभागी दाब द्यायचा नाही, साईडनं छान व्यवस्थित याच्या काठा लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असं हे पराठा मधले जे लेयर्स आहेत व्यवस्थित भाजते वेळेस निघतात. पराठा भाजून घेण्यासाठी इथे मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता. तयार करून घेतलेला पराठा यावर टाकून घेतलेला आहे आणि साईडनं यावर तूप टाकलेलं आहे. तूप तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मुलांसाठी बनवत आहे तर नक्की तूप वापरा, म्हणजे पौष्टिक बनेल. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान आलटून पलटून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याचे लच्छे व्यवस्थित निघतात. तर या ठिकाणी भाजते वेळेस गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. अगदी बारीक गॅसवर भाजायचं नाही किंवा मोठ्या गॅसवर सुद्धा भाजायचं नाही. मस्त या पद्धतीने खस्ता असा पराठा तयार होतो, तुम्ही बघू शकता. याचे लेअरसुद्धा व्यवस्थित असं निघत आहेत. या पद्धतीने जर तुम्ही भाजताल तर छान मस्त खस्ता पराठा होतो. इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
तर तुम्ही बघू शकता, मस्त प्रत्येक लेअर याचे वेगवेगळे झालेले आहेत. खातानी सुद्धा अगदी मस्त चविष्ट लागतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.